हे जाऊ दे सुंगीत गाडी, कशाला लाडी गोडी लावाची नाय, गाडी थांबायची नाय. सुसाट बुंगाट गोडी, पिसकी नको दे ताडी, पिवाची हाय मन डुलायचं हाय. व्यवहाराची मागून घोडे, डोक्यावर घेऊन जोडे, ये नाचतय पिंट्या ऊन करतय उलट्या, ये
परीर उठून गया, उठेल तो आता. आता
ये आरमुट्या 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 आरमुट्या.
किसी को कुछ मत बताना. यो बाय. हे काय तुम्ही काय करायला? काय कसं काय गाईज, आज आम्ही झोपणार मिळत नाही. गुड नाईट बोललेलो, तो ब्लॉग तिथे एंड केला. यो नेक्स्ट ब्लॉग चालू आहे. आता आम्ही चालू परत उसाटायसाठी. आता चाललो. किती वाजले माहिती का? तीन वाजल्या, तीन. आता मी चाललो. यांना झोपू दे, यांची मारले.
आणि आमच्या आमच्या दादाला
यो बाई टाइम दाखव. आता रस्ता टाइम दाखव ना. हे बघ टाइम बघा, दोन त्रेचाळीस म्हणजे तीन वाजतील लगभग. दाखव पण दिसत का नाही? विश्वास करा, नाही दिसला तरी पण. आता केसा बिसा नीट नीट नाही. आता चाललो चहा बिहा पिऊ मस्त नसा दर्शन करायला परत जाणार. जसा जायचं आणि ब्लॉग सोडून का येतंय का? बिचारे बिचाराचा शर्ट खराब केला तुम्ही तर. घाल ना, जो घालून आलेला तो मरस. चला चाललो मी पण जरा फ्रेश होतो. गरबा लावलाय, गरबा गरबा ना दादा, चला गरबा नाचाय चालू. Let's go. गरीब मित्र मंडळचा विजय असो. Let's go. बाहेरच नाचायला लागला, आतमध्ये नाही घेतलं. नाचा नाचा. ए हॅलो. नाच नाच.
इथे पण बाजार आटपला. तर आता चाललो आपल्या परत रूमवर, परत पुन्हा रूमला चाय प्यायला का. आता चाललो चाय प्यायला. चाय प्यायला पहिला जाणार होतो, पण पहिला इकडे आलो बघायला.
आता चाललो चाय प्यायला.
आता चाललो.
झोपलेलो, माझी झोप उडवली आहे, एकदम वाट लावून टाकली. कोलगेट बिलगेट लावलेलं तोंडाला.
काय नाही, ते तर चलता है रे इतना, काय को इतना डरने का. आता जाऊ ना चाय पी गपचूप, ना जाऊ एकवीराईचे दर्शन घ्यायला परत सकाळ सकाळ मस्त पैकी. आमचा चाय मस्तपैकी गरम गरम चाय पिओ. चाय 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 चाय. ए चाय काय गेला यो त्या पायाला तर उठल्या सुटल्या स्नॅप, फकताना पण स्नॅप बघितला.
आमचे भाटलं नाही बाय आमची कसा पण असो मनाने घेतलेला आहे.
हा, माझा दाखवतो कसा दाखव दाखवतो.
त्या खाली जाईल तो त्याच्या आईची गाण माझी काय असो.
माती कशी होते तुला माहिती.
काय आता आम्ही फायनली आलोय पाच काय पाच पायरीत ना, हा पाच पायरी जवळ. तर आता वरती जातोय दर्शन घ्यायला. सकाळचे वाजले किती रे? सकाळचे सहा सहा तर वाजलेत लगभग. तर आता आम्ही चाललोय दर्शन घ्यायला. तर वरती जायचंय मस्तपैकी. आहे बघा आता आहेत आम्ही छोट्या मंदिरात बघा. आम्ही दोघेच चाललोय पोटायला ना मी, तर बाकीचे सगळे झोपल्यात रूममध्ये, झोपू देता ना. तर जातो मस्तपैकी आणि दर्शन घेऊन येतो. मी तर नाही जाणार आतमध्ये, कारण की आंघोळ नाही केली, जाम पाणी थंड आहे ना. पोटाला जाईल, पोटाला जाईल आपला, दर्शन घेऊन येईल आपल्यासाठी. हा
आई माझी एकवीरा बसली गोकारले डोंगरावर.
काका टोपी कशी? पन्नास. तर काय तिकडून एक काकांकडून टोपी घेतली आहे का बरी, ठीकठाक वाटते. काय नाही माझ्यावर सूट नाही करत तरी पण घेतले. जाम हापायला लागलो रे. चल पटापट वरती.
सारी तिचीच कृपेची माया आम्हा लेकरावर. आई माझी एकवीरा बसली गोकारले डोंगरावर.
आलो गाईज आम्ही फायनली. सही गेल्या वेळेस काय गर्दी होती ते खतरनाक.
सारी तिचीच कृपेची माया आम्हा लेकरावर.
बघ द्या, बाप रे बाप, आतमध्ये गर्दी व दर्शनासाठी. ओ भाई, आता आपण इथून निघतोय. कालच दर्शन केले तर आता तर एवढी मोठी लाईन आहे, कुठे जाणार? कोट्यात आपण नाही जाऊ शकत. हे बघ तुम्ही काय जाऊ ना कसा जाऊ. मी दुसऱ्यांदा आलो इकडे. दुसऱ्यांदा म्हणजे पहिल्यांदा आलेलो तेव्हा मम्मीनं ती कडीवर घेऊन हिंडायचे, तेव्हा काय मला आठवण नाही मिळाला. ते दुसऱ्यांदा आलोय, पण मला त्याच्या आतमध्ये जायचं, ते कोरलं आहे ना, तर नेक्स्ट टाईम येईन तेव्हा जाऊ. पण जत्रेच्या दिवशी नाही यायला लागणार असा, कधीतरी सुमडीमध्ये येतील तेव्हा असेच हिंडत हिंडत तर जाऊ तसंही आपण. पण आता सध्या चाललो आहे रूमवरती, तर निघू रूमवरती आपण फटाफट. मोठे एकविरा इथे एवढे सकाळ सकाळ पण भक्त आल्यात, एवढी मोठी लाईन अजून माग परत गेले खालपर्यंत.
हाय मी एकवीरा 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 माऊलीची पोर. हाय मी एकवीरा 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 माऊलीची पोर.
हा आईची हे बघ ना, लॉक करून ना गेला असता तर कोण चुती आल्या
चलायचा लॉक करून लॉक बाहेर ठेवतो का?
गाईज सगळे.
आई आईलो
हे झोपल्यात काय.
आई आईलो.
झोपा रे झोपा झोपा.
अरे गुड मॉर्निंग. राबता राबता देखो आंख मेरी खड़ी रे खड़ी नशीब भोसडीच्या जवर जवर पाय कुठे गेले भोसड्या?
तेरी गाडी रे.
पायऱ्यांपर्यंत लाईन आहे, पायऱ्यांपर्यंत. सकाळी चार वाजता परत निघेलो तू इकडच्या इकडच्या आलो तू.
आता यांना निजून नाही देणार, हैराण केला ना जाम कवाच.
हा इकडे दाखव. हे सर्व युट्यूबला यायला पाहिजे.
चला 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 चला. कोण आहे रे?
चलो भाई, होम टाउन होम टाउन.
चलो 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 चलो. चाललो आता आम्ही इथून निघतो एकविरावरून. तर एकविरा आई परत येतो पुढच्या वर्षी आता. तर आता चाललो पण कोणत्या स्टेशनला चाललो? लोणावळा. तर डायरेक्ट त्या स्टेशनला भेटूया आपण आता. तर काय आता आम्ही आलो इथे स्टेशनला. कोणतं स्टेशन आहे रे? लोणावळा ना? लोणावळा स्टेशनला आलो आम्ही आता. तर इथून उभा पब्लिक आहे आपली. साप थकाटलोय काय.
तो गाइस अभी आ गए, अभी ट्रेन में बैठेंगे हम लोग. अभी एसटी वाली की तरह बैठेंगे.
तो आ गया हमारे दादर दादर ट्रेन.
अभी गरीब नहीं, गरीब इतना मतलब अभी
गरीब मित्र मंडळ Let's go.
सीधा
Return Safala Safala Safala.
हे खंडाला घाट वळणाची वाट निघालो आईचे भेटीला. चैताचे सणाला जत्राही भरते आईचे कारले डोंगराला. आईचे कारले डोंगराला माझे माई माऊलीचे डोंगराला. आईचे कारले डोंगराला माझे माई माऊलीचे डोंगराला.
आलो काय दादर दादर खंड कोणता तो खंडालाच्या घाटान झोपलो तर डायरेक्ट दादरला यांना उठलोय. मागे सफाला घरा बरा वाटला घरा यांना. थांब स्टेशन त्या बाला लांब आहे जरा. फायनली आलो आता सफाल्याला जाम फिरून.
हाय, आता आम्ही आलेलो आहे. बघा, ही गाडी घेतली आहे, दाखवतो काढून.
थार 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 मंडळी चालले पुढे. चालला ना एवढी घाय झाली ना घरा जायची, कंटाळले ट्रेनमध्ये नुसता ट्रेन केला. आता घरात जाऊन जेवलोय पण नाही काय, सकाळपासून फक्त एक वडापाव खाल्लाय. आता घरी जाऊन मस्तपैकी जेवतो, बाहेरचं जेवण नाही जात, घरचं आपले काय रे एकदम मस्त जाते ना अभिदा. तुम्ही पण नाही काय खाला ना, घरचाच जेवण जाते रे भारी, घरचा जेवण मस्तपैकी.
हाय मी एकवीरा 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 माऊलीची पोर. हाय मी एकवीरा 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 माऊलीची पोर.